14 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान तहसीलदार गीतांजली गरड या स्थळ निरीक्षणाकरिता चांदूर बाजार ते आसेगाव रोडने जात असताना त्यांना रेती भरलेला टिप्पर आढळून आला. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी टिप्परचा पाठलाग करून शिरसगाव अर्डक ते जवळा रोडवर टिप्पर थांबवून तपास केला. त्याच्याकडे रेती वाहतुकीचा परवाना आढळून आला नाही. त्यामुळे सदर वाहन चालक मालक गिरीधर पळसपगार, राहणार फुबगाव, त्यांच्या टिप्पर क्रमांक MH 31 FC 1292 जप्त करण्यात आला. सदर रेतीने भरलेल्या टिप्परमध्ये शासकीय वाहन चालक नंदकुमार पावडे हे स्वतः बसले आणि तहसील कार्यालयाची जीप स्वतः तहसीलदार गीतांजली गरड यांनी स्वतः ट्रक मागोमाग चालवत तहसीलदार यांच्या प्रांगणामध्ये दोन्ही वाहने आणण्यात आली. अपुरे मनुष्यबळ पण अवैध गौण खनिज उत्खनन व रेती तस्करी विरोधात कारवाई करण्याची मनातील जिद्द व अशाच दबंग कारवाईमुळे अवैध रेती व्यवसाय करणारे, रेती उत्खनन व साठवणूक करणारे, विनापरवाना मुरूम वाहतूक करणारे या सर्वांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. ही कारवाई नगरपालिकेच्या चर्चेचा विषय ठरली असून या कारवाईवरून एक लक्षात येते की अवैध रेती चोरांची कोठेही हयगय केल्या जात नाही, हे विशेष. चांदूर बाजार तहसील कार्यालयामार्फत फेब्रुवारी 2024 ते 15 मार्च 2024 दरम्यान अनेक ठिकाणी व्हिजिट तपासणी करण्यात आली असून यात एकूण 4 वाहनांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली व एका वाहन चालक मालकावर गुन्हाही नोंदविण्यात आला. घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.